Dawood Ibrahim अंडरवर्ल्डचा most wanted don आणि भारतामधील अनेक आतंकवादी हल्ल्यांचा मास्टरमाइंड. मुंबईसह अनेक आतंकवादी हल्ले त्याने भारतामध्ये घडवून आणले. dawood ibrahim संबंधी एक सनसनीखेज वृत्त आत्ताच सर्वांच्या हाती लागलेले आहे. मात्र या बाबतीत पाकिस्तानकडून कोणत्याही प्रकारची पुष्टी मिळालेली नाही. dawood ibrahim याला पाकिस्तानमधील कराचीमध्ये कुणीतरी विष प्रयोग केल्याचे वृत्त आहे आणि उपचारासाठी कराचीमधील एका खाजगी इस्पितळामध्ये त्याला दाखल केले गेले आहे. मात्र या बाबतीत जर इंटरनेटवर सर्च केलं तर इंटरनेटवर कोणत्याही प्रकारचे वृत्त पाकिस्तानकडून मिळालेले नाही. त्यामुळे जोपर्यंत अधिकृत बातमी येत नाही तोपर्यंत आपण या गोष्टीची वाट बघू शकतो. मात्र विष प्रयोग कोणी केला याचेही वृत्त इंटरनेटवर कुठेही पाहायला मिळत नाही. पाकिस्तानमधील सोशल मीडिया साईट्स रात्रीपासून बंद आहेत. सर्व इंटरनेट सेवा रात्रीपासून बंद केलेल्या आहेत. यूट्यूब, ट्विटरसह सर्व सोशल साईट्स रात्रीपासून बंद आहेत. त्यामुळे अधिकृत बातमी आत्तापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचू शकलेली नाही.